नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. तर बघा, आज मी तुमच्यासाठी अजून एक युनिक रेसिपी घेऊन आले आहे. तर मला मस्त मार्केटमध्ये हिरवीगार शेपू मिळाली, तर म्हटलं चला आज काहीतरी नवीन पदार्थ बनवूया. तेच त्याच भाज्या खाऊन पण कंटाळा येतो. तर मी आज बनवणार आहे शेपूचा झुणका. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर बघा, इथं मी चार पाच लसणाच्या पाकळ्या, एक कांदा, चार मिरच्या, कोथिंबीर आणि पाच सात कढीपत्त्याचे पानं घेतले. तर आता आपण इथं लसूण हा बारीक कापून घेणार आहोत. त्यासोबतच कांदा पण आपण बारीक कापून घेणार आहोत. तर आपल्या शरीरासाठी शेपू ही खूप गुणकारी आहे. शेपू खाणं हे शरीरासाठी उत्तम आहे. तर बघा, बहुतेक लोकांना शेपू आवडत नाही, त्यासाठी आपण काहीतरी वेगळं ट्राय करून बघावं रेसिपी, म्हणून मी आज हा झुणका बनवत आहे. तर माझ्या फॅमिलीमध्ये तर सर्वांना ही रेसिपी आवडते. तुम्ही पण तुमच्या घरी नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली. तर छान असा बारीक कांदा पण कट करून घ्यायचा आहे, त्यासोबतच मिरच्या पण कट करून घ्यायच्या आहे. कोथिंबीर पण आपण बारीक कट करून घेणार आहोत. असं सर्व साहित्य आपल्याला कट करून घ्यायचं आहे. बघा, खूप कमी साहित्यामध्ये आपली ही रेसिपी बनवून रेडी होते. तर आता मी ही शेपू पण इथं कट करून घेते, बारीक कट करून घ्यायची आपल्याला. मस्त हिरवीगार अशी ताजी ताजी शेपू मिळाली होती. शेपूपासून आपल्याला खूप काही फायदे आहेत, तर खायला पाहिजे सर्वांनी. तर ही रेसिपी बनवा आणि नक्कीच खा. तर आता इथं मी शेपू पण कट करून घेतली आहे. तर आपण तिला आता स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची, म्हणजे त्याच्यात जे माती वगैरे असते ते सर्व निघून जातं. तर आता आपण इथं कढई तापवायला ठेवू. एक पॅन घेतलाय मी, पॅन तापवायला ठेवला आहे. त्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल थोडं जास्त घालायचं, कारण आपण जेव्हा शेपूचा झुणका बनवणार त्यामध्ये कोरडं बेसन घालणार आहोत, तर त्याच्यासाठी आपल्याला थोडं एक्स्ट्रा तेल लागणार आहे. तर आता तेल तापलंय, मी जिरं घालून घेतलंय. त्यासोबतच आपल्याला कढीपत्त्याची पाने पण घालून घ्यायची आहे. सोबतच लसण पण टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून तेलामध्ये व्यवस्थित आपल्याला फ्राय होऊ द्यायचं आहे.
आता त्यामध्येच आपण कांदा आणि मिरची सोबतच टाकून घेणार आहोत. त्याला आपण चांगलं गोल्डन ब्राऊन कलर येईल तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित फ्राय करायचा आहे, म्हणजेच शिजू द्यायचा आहे कांदा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात कमेंटमध्ये कळवत जा. व्हिडिओ तर सर्वजण बघतात पण लाईक आणि कमेंट करत नाही कोणी, तर एक लाईक आणि एक कमेंट करत जा. त्याच्यामुळे आम्हाला थोडा अजून वाटतं की हा आपल्या रेसिपी लोकांना आवडत आहेत तर आपण अजून व्हिडिओ बनवावे असं प्रोत्साहन मिळतं. त्यासाठी तुमचा लाईक आणि शेअर कमेंट खूप महत्त्वाचे आहे आमच्यासाठी. खूप मेहनतीने व्हिडिओ बनवतो. तर बघा इथं आपला व्यवस्थित कांदा हा झाला आहे. त्यामध्ये आता आपण शेपू टाकून घेणार आहोत. छान अशी धुवून घेतली मी शेपूला आणि आता टाकून घेतली त्याच्यामध्ये. व्यवस्थित मिक्स करायचं आहे त्याला पण. एकसारखं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण पाच मिनिटं झाकण ठेवून वाफवून घेणार आहोत. आता मी वाफवून घेतलं तर इथं मी आता कोरडं बेसन घातलेलं आहे एक वाटी, एक छोटी वाटी बेसन घेतलं आहे मी एवढ्या शेपूसाठी, तर ते पुरंसं होतं तेवढं. तर बघा आता आपल्याला हे असं दिसतंय, पण आपण जेव्हा वाफ काढून घेऊ ना तेव्हा एकदम छान असं झुणका रेडी झालेला असतो आपला. तर मी आता याची एक वाफ काढून घेणार आहे. सर्व आपल्याला पीठ आहे ना एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता मी झाकण ठेवून अजून पाच मिनिटां वाफ काढून घेते. तर बघा आपला इथं झुणका एकदम रेडी आहे. तर तुम्ही हा झुणका आहे ना भाकरीसोबत पोळीसोबत खाऊ शकतात, खूप छान आणि टेस्टी लागतो. तर नक्की ट्राय करा. तर आशा करते की तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडली असेल. तर भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि स्वस्त राहा, मस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद.